अहिल्यानगर शहरातील अमरधाम समोरील भाजी बाजार हा तेथील गाडगीळ पटांगणाच्या आतमध्ये भाजी बाजारात बसवावा अशी मागणी भाजी विक्रेत्यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. अहिल्यानगर शहरातील अमरधाम समोरून कल्याण विशाखापट्टणम हा राष्ट्रीय महामार्ग जात असून या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाजी विक्रेते रस्त्यावरच ठाण मांडून बसत असून भाजी खरेदीसाठी नागरिक मोठ्या संख्येनं रस्त्यावर येतात. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक ठप्प होऊन चक्काजाम होत असतो. तासनतास लोकांना वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागतं. महापालिकेने भाजी विक्रेत्यांना गाडगीळ पटांगणात ओटे बांधून व्यवस्था करून दिली असतानाही भाजीवाले रस्त्यावरच भाजी विक्री करण्यासाठी बसतायत. सर्व भाजी विक्रेत्यांना गाडगीळ पटांगणातील भाजी बाजारात आत बसवावं, अन्यथा आम्हीही रस्त्यावर भाजी विक्रीसाठी बसू असा इशारा मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना भाजी विक्रेत्यांनी दिलाय. नगर शहरातील गाडगीळ पटांगणातील भाजी विक्रेत्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यासमवेत आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेत रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना गाडगीळ पटांगणात बसवावं अशी मागणी निवेदनातून केली. यावेळी संतोष कानडे, अजय विधाते, अक्षय निमसे यांच्यासह भाजी विक्रेते उपस्थित होते. तर यावेळी आयुक्त यशवंत डांगे यांनी लाईट आणि स्वच्छता तसेच येथे भाजी विक्रेत्यांना बसण्याची व्यवस्था करण्याचे, याचबरोबर रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना भाजी बाजारात बसण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश दिलेत. नगर शहरातील गाडगीळ पटांगणातील भाजी बाजारात भाजी विक्रेत्यांना तातडीनं सुविधा उपलब्ध करून द्याव्या, तसेच रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना आतमध्ये बसविण्याची व्यवस्था करावी. या ठिकाणी अमरधाम असून येथे अंत्यविधी आणि दशक्रिया विधीसाठी नागरिक दररोज मोठ्या संख्येनं येत असतात. त्यांना या वाहतूक कोंडीमुळे त्रास सहन करावा लागतोय. तरी रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना गाडगीळ पटांगणात बसण्याची व्यवस्था करा अशी मागणी आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.